आणि यानंतर पुढची महत्त्वाची बातमी आहे ती काँग्रेस प्रदेश अध्यक्ष nana patole यांनी गृहमंत्री devendra fadnaviसांवर केलेल्या गंभीर आरोपाची. पुणे कल्याणी नगर अपघात प्रकरण हाताळण्यात गृहमंत्री devendra fadnavis हे सपशेल अपयशी ठरलेत असा आरोप nana patole यांनी केलेला आहे. त्यामुळे गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी देखील महाराष्ट्र काँग्रेस अध्यक्ष nana patole यांनी केली आहे. तसंच पुणे प्रकरणाची सीबीआय मार्फत चौकशी करावी असंही नाना पटोलेंनी म्हटलंय. केवळ पुणेच नाही तर नागपूरपासून राज्यातील प्रत्येक शहरात पब संस्कृतीवर बंदी घालण्याची मागणी देखील नाना पटोलेंनी केली आहे. याशिवाय पुणे हिट अँड रन प्रकरणात 2 आमदार आणि एका मंत्र्याची भूमिका संशयास्पद आहे, तरीही या प्रश्नावर मुख्यमंत्री गप्प का असा सवालही nana patole यांनी मुख्यमंत्र्यांना केलाय.
आणि म्हणून तातडीनं या सरकारनं स्पष्टीकरण तर दिलंच पाहिजे, पण राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीनं या आरोपींना वाचवण्यासाठी devendra fadnaviसांना आपल्या वकिलीचा फायदा, म्हणजे ते त्यांची ती डिग्री आहे, लॉ केलेला आहे त्यांनी, आणि म्हणून त्याचा फायदा अशा धनदागड्या मुलांना आणि मुलींना वाचवण्यासाठी तो उपयोग करतात आहेत. म्हणून मुख्यमंत्र्यांनी त्यांचा तातडीने राजीनामा घ्यावा.